नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई 3900 ते 4700, सरासरी 4300. कोल्हापूर 1500 ते 5100, सरासरी 3300. सोलापूर 500 ते 4000, सरासरी 3000. अमरावती 3000 ते 6000, सरासरी 4500. सांगली 2000 ते 4600, सरासरी 3300. नाशिक 3300 ते 4950, सरासरी 4650. लासलगाव 3400 ते 4912, सरासरी 4761. लासलगाव निफाड 2100 ते 4850, सरासरी 4700. कळवण 2200 ते 5330, सरासरी 4750. चांदवड 2000 ते 4790, सरासरी 4570. सटाणा 1000 ते 5190, सरासरी 4700. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5890, सरासरी 4825 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.